हो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
सर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे या राज्यामध्ये आपल्याला बऱ्याच भागामध्ये चांगलं ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे आणि बऱ्याच शेतकऱ्यांचे आपल्याला फोनसुद्धा येत आहे की सर पाऊस वगैरे काही पडणार का, कारण की ढगाळ वातावरण जे आहे ते खूपच आलेलं आहे, तर त्याच्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचे आपल्याला फोन येत आहे.
हम्म.
तर सविस्तर माहिती द्या सर आता पुढील 5 ते 6 दिवसाची.
नक्कीच. आजची 27 तारीख आणि उद्याची 28 तारीख ही थोडी मोठी वातावरणाची आहे.
हो.
अनेक ठिकाणी वातावरण असं क्लिअर झाल्यासारखं वाटेल, पण संध्याकाळच्या वेळेला हे वातावरण आणखी मोठं होणार आहे. पश्चिम महाराष्ट्राकडनं, खानदेशकडनं ह्या वातावरणाची सुरुवात होईल आणि खाली वातावरण ते डायव्हर्ट होणार आहे.
हां हां.
सध्या आपण पाहतोय वाऱ्याचा जोर देखील अनेक ठिकाणी मोठा आहे आज देखील, आणि ह्याच वाऱ्यामुळे ते वातावरण थोडं पांगणार सुद्धा आहे अनेक भागातलं, जे सध्या जिथे जिथे जास्त ढगाळ दिसतंय तिथे ते पांगणार सुद्धा आहे.
हो. हो. हां.
आता आपण बघतोय की हलक्या ते मध्यम पावसाला कुठे सुरुवात होणार आहे, जे आपण सांगितलेलं आहे 10% 20% कुठे मोठे तो पाऊस पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि खानदेशमध्ये एखाद दोन ठिकाणी अशा प्रकारचा पाऊस होऊ शकतो, जो तो नुकसान करेल असं मोठी कंडिशन नाही, पण ते एखाद दोन ठिकाणी अपवाद आहेत.
हो.
गारपिटी शक्यता तर नाहीच म्हणून वर्तवलेली आहे आणि झाल्यास तर त्या बारीक बोरासारखी नकळत कुठेतरी दिवस मावळता त्या होतीलच.
बरोबर. हो हो.
दुसरी महत्वाची गोष्ट, संध्याकाळच्या वेळेला इकडनं संभाजीनगर मागे ती लेअर जी आहे ती हैदराबाद, भोकरदन, जाफराबाद तुमच्या भागामध्ये सुद्धा वाशिम अकोल्यात आता आभाळ नाहीये, पण ते दिवस मावळता येणारच आहे.
बरोबर.
तर जालना, माजलगाव, बीड भागात सुद्धा काही ठिकाणी स्थानिक वातावरणासारखा कुठे मोठे हा पाऊस आजपासून सुरुवात होईल आणि उद्या पुन्हा हे वातावरण खूपच कमी होणार आहे.
हां. हो.
आजच्या दिवस जास्त वातावरणाचा वेग आहे. आज तुम्हाला अनेक भागांमध्ये वातावरण स्वच्छ पाहायला मिळते, पण त्याचा परिणाम जो आहे तो अनेक भागांमध्ये ढगाळला जाईल.
हां हां.
थोडक्यामध्ये सांगायचं झालं तर आजचा पाऊस ठिकठिकाणी पुण्यामध्ये बारीक सारीक शितोळे पडल्याची सकाळच्या वेळेची माहिती मिळाली आहे, त्याच्यावर मोठे होणार नाही.
हो. बरोबर.
त्यानंतर जळगावमध्ये सुद्धा असंच स्थानिक वातावरणासारखं एक दोन ठिकाणी, संभाजीनगर असंच, अहिल्यानगर असाच, नंतर बीड वगैरे भाग, माजलगाव पट्टा, नंतर रात्रीच्या वेळेला विदर्भात सांगितलं आहे कुठं मोठे आणि खाली सुद्धा पूर्व विदर्भात सुद्धा, पण असं सगळीकडे नाही मोठा पाऊस, काही घाबरण्यासारखं नाही.
हं. हो. हं.
आणि आजच्या दिवस गेलं की उद्यापासून कमी होत 2 दिवसासाठी, परत 31, 1, 2, 3 फेब्रुवारीला देखील हे वातावरण मोठं होऊ शकतं.
हो. हं. बरोबर सर. आणि सर आपल्याला बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून एक प्रश्न विचारण्यात आलेला आहे, तो म्हणजे हे पाऊस कशामुळे पडत आहे आणि कशामुळे हे राज्यात आपल्या आलेलं आहे म्हणजे ढगाळ वातावरण, तर त्याच्याबद्दल सविस्तर अपडेट द्यावी सर.
काय नक्कीच हे जे वातावरणाचा रडार आहे ना, हा WDचे जे काही परिणाम आहेत महाराष्ट्रावरती ते होत आहेत आणि हे असंच होत राहणार आहे अजून 4 दिवसाला, 5 दिवसाला.
हो.
या गोष्टी काय मोठ्या नाही आहेत, पण ते होत राहणार आहे.
हं, हं. हो. बरं सर, WD म्हणजे काय?
वेस्टर्न डिस्टर्बन्स म्हणजे पश्चिमी चक्रवात म्हणतो त्याला, म्हणजे पश्चिमेकडनं जे काही जम्मू काश्मीर, पाकिस्तान मागे जे काही वातावरण बनतंय त्याच वातावरणाच्या लेयर्स इकडे
हो.
अरबी समुद्राकडे कडनं डायरेक्ट बंगालच्या उपसागराकडनं देखील काही भागांमध्ये जाऊन उपस्थित होतात आणि तिकडनं वाऱ्याच्या थ्रू, आता पूर्वेकडनं वारा आल्यासारखं होते, कधी दक्षिणेकडनं आलेले वारं होते, पण एक्झॅक्टली उत्तर भारतामध्ये हा पाऊस चालू सुद्धा आहे. आपण अनेक ठिकाणी 26 जानेवारीला कालच्या डेटला देखील पाहिलाय, आजही तो पाहणार आहोत संध्याकाळच्या वेळेला त्याच भागांमध्ये सुद्धा.
बरोबर.
आणि हे काही मोठं सिस्टम नाहीये, ते दिसायला मोठं राहणार आहे. उष्णता देखील आज वाढली आहे, पुढे पुढे ऊन सुद्धा फेब्रुवारी महिन्यात वाढणार आहे आणि असंच करत करत उन्हाळा सुद्धा कडक वाढणार आहे.
हो. हो.
आणि मान्सूनवरती याचा परिणाम चांगला होणार आहे, कारण की जी लानिनाची लेअर आहे ती संपली आहे, आता अल्निनोची लेअर बनायला सक्रिय होणार आहे आणि ती परतीच्या पावसावर ती सुद्धा कमकुवत होऊन चांगला पावसाळा देखील पुढचा परतीचा राहू शकतो.
बरोबर. हो.
तर अशा प्रकारच्या ह्या सिस्टम आहेत.
बरोबर सर. आणि सर आता काही शेतकऱ्यांचे आपल्याला असाही फोन येत आहे की कामे म्हणजे कामे जे आहे ते आटपायला पाहिजे का थोडं थांबायला पाहिजे? म्हणजे आता ढगाळ वातावरण जे आहे तर त्याच्यामुळे शेतकरी म्हणत आहे की बा आम्ही जे तुरी वगैरे सोंगल्या ते थोडं काम आटोपायला पाहिजे का थांबायला पाहिजे 3-4 दिवस?
तर कुठलंही काम त्या योग्य वेळेतच सुरू करायला पाहिजे, कारण की हे पहा, आता कामाची चिंता तर सगळ्यांनाच आहे आणि कामे व्हायला पण पाहिजे फास्टरित्या.
हो. बरोबर.
त्यामुळे कामाचं काही एवढं हे नाही प्रेशर त्याच्यामध्ये, पण कामे तुम्ही केलं तर ते चांगले देखील आहेत फास्ट स्वरूपामध्ये.
हो.
कारण की असे प्रकारचे जे वातावरण आहे ते पुढे चालून सुद्धा बनत जाणार आहेत. पुढे चालून सुद्धा राज्यामध्ये स्थानिक वातावरणाचा पाऊस होईल. आपण मार्चवारी जेमतेम जो काही हे महिना आहे जानेवारी हा जेमतेम सांगितला आहे, पुढचा त्या ताकदीचा जाईल याची गॅरंटी नाही आहे.
हो. बरोबर. आणि सर थंडी कशी राहणार? कारण की बरेच शेतकरी आपल्याला त्याच्याबद्दल बी विचारत आहे की थंडी कशी राहणार पुढे 8-10 दिवस?
थंडीचं बघा, आता थंडीची सध्या मोठी कंडिशन राहिलेलीच नाहीये, त्यामुळे सगळ्याला एक विनंती आहे, थंडीचा जास्त काही विचार करू पण नका.
हो.
थंडीचा आता सध्या काय माहिती का परिस्थिती जेमतेमच राहणार आहे. 2 दिवस 3 दिवस येईल. आता काल परदेशात थोडी सुटली होती, परत ती कमी झाली आभाळामुळे, हे असं होत राहणार आहे.
हो. बरं सर, आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला फेब्रुवारीचा अंदाज विचारण्यात येत आहे, तर ते आपण पुढील रेकॉर्डिंगमध्ये नक्कीच घेऊया. आणि जे काही शेतकरी आपल्या या व्हिडिओला बघत आहेत तर त्यांना माझी एकच विनंती आहे की पुढील व्हिडिओ नक्की पहा, कारण की आपण सरांपासून पुढील 2 महिन्याचा अंदाज घेऊया आता.
नक्कीच नक्कीच.
तर सर तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल धन्यवाद सर.
नक्कीच नक्कीच.